कृषी समृद्धी योजनेअंतर्गत ड्रोन, शेततळे, सुविधा केंद्र आणि BBF यंत्रासाठी मिळणार अनुदान, शासन निर्णय जारी. मित्रांनो, मी सर्वांचं स्वागत करतो आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. आणि मित्रांनो, आता शेतकरी बांधवांसाठी कृषी समृद्धी योजनेअंतर्गत खूप महत्त्वाच्या अशा योजना आता सरकारने सुरू केलेल्या आहेत आणि या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना योग्य ते यंत्र मिळणार आहेत. ही संपूर्ण माहिती व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. तत्पूर्वी आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. मित्रांनो, कृषी क्षेत्रात भांडवली गुंतवणूक आणि पायाभूत सुविधा निर्मितीसाठी गुंतवणूक करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. कृषी समृद्धी योजनेतून ट्रॅक्टर चलित रुंदी सरी वरंबा यंत्र, वैयक्तिक शेततळे, शेतकरी सुविधा केंद्र उभारणी, मुख्यमंत्री शेतकरी ड्रोन या 4 घटकांचा समावेश आहे. या घटकांसाठी राज्य सरकारने पुढील 3 वर्षासाठी 5,668 कोटी रुपयांच्या निधीस मान्यता दिली आहे. या शासन निर्णयानुसार कृषी यांत्रिकीकरण या अंतर्गत विविध शेती उपयोगी यंत्र पुरवणे, जैविक निविष्ट निर्मिती केंद्र उभारणे, प्लास्टिक अस्तरीकरण, शेततळे, एकात्मिक कीड नियंत्रण, अन्नद्रव्य घटक व्यवस्थापन, मृद परीक्षण प्रयोगशाळा उभारणी, शेतीसाठी ड्रोन या आदी बाबींचा समावेश आहे. या योजनेच्या माध्यमातून कृषी क्षेत्रात भांडवली गुंतवणूक वाढवून पायाभूत सुविधा निर्माण करणे, उत्पादन खर्च कमी करणे, उत्पादकता वाढवणे, पीक विविधीकरण, मूल्य साखळी बळकटीकरण, हवामान अनुकूल आणि शाश्वत शेतीला प्रोत्साहन देण्यात येणार असल्याचे शासन निर्णयात नमूद करण्यात आले आहे. घटक कोणते? तर मित्रांनो, कृषी समृद्धी योजनेतून ट्रॅक्टर चलित रुंदी सरी वरंबा यंत्र, वैयक्तिक शेततळे, शेतकरी सुविधा केंद्र उभारणी, मुख्यमंत्री शेतकरी ड्रोन देणे या घटकांसाठी मान्यता देण्यात आली आहे. यामध्ये 25,000 रुंद सरी वरंबा क्षेत्रासाठी यंत्रासाठी 175 कोटी 14,000 वैयक्तिक शेततळ्यासाठी 93 कोटी, शेतकरी सुविधा केंद्र उभारणीसाठी 5,000 कोटी रुपये आणि 5,000 मुख्यमंत्री शेतकरी ड्रोनसाठी 400 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. लाभासाठी कोण पात्र आहेत? मित्रांनो, 2025 आणि 26 ते 27 आणि 28 या 3 वर्षासाठी निधी उपलब्ध करून देण्यात आला असून अर्जदार राज्यातील सातबारा धारक असणे आवश्यक आहे. तसेच शेतकऱ्याकडे ॲग्रीस्टॅक फार्मर नोंदणी क्रमांक आवश्यक आहे. लाभार्थी शेतकऱ्याने कृषी विभागाच्या महाडीबीटीवर ऑनलाईन अर्ज केल्यावर प्रथम येणाऱ्यास प्रथम लाभ या तत्वावर <clears throat> लाभार्थी निवड करण्यात येणार आहे. निवड झालेल्या लाभार्थ्यांना डीबीटीमधून थेट बँक खात्यावर अनुदान जमा करण्यात येणार आहे. यामध्ये शेतकरी, शेतकरी गट आणि शेतकरी उत्पादक कंपन्या महाडीबीटीवर अर्ज करून लाभ घेऊ शकतात. शेतकरी मित्रांनो, BBF यंत्रासाठी अनुदान किती? तर राज्यभरात 25,000 पेक्षा BBF यंत्राचा पुरवठा करण्यात येणार आहे. त्यासाठी एक यंत्र दर हंगामात सुमारे 100 हेक्टर क्षेत्रावर काम करू शकते. परिणामी 25 लाख हेक्टर क्षेत्रावर ही पद्धत लागू करता येईल. तसेच बियाणाचा वापर 30 ते 40% कमी आणि उत्पादनात 15 ते 20% वाढ अपेक्षित असून यंत्राच्या किमतीत 50% किंमत कमाल 70,000 रुपये देण्यात येणार आहेत. वैयक्तिक शेततळे बांधकामासाठी अनुदान किती? मित्रांनो, राज्यातील शेती प्रामुख्याने पावसावर अवलंबून आहे. पावसाचे प्रमाण अनियमित असल्याने अनेक वेळा पाण्याच्या अभावी शेतकऱ्यांच्या पिकांचे नुकसान होते. त्यामुळे शेततळे किंवा पिकांसाठी विमा ठरत आहे. राज्यातील 14,000 शेततळ्यांना मान्यता देण्यात येणार आहे. तसेच काळी चिकणमाती असलेली जमीन प्राधान्याने निवडली जाणार आहे. नाल्याच्या प्रवाहात किंवा दलदली भागात तळे घेता येणार नाही. यासाठी 100 अनुदानावर शेततळे शेतकऱ्यांना देण्यात येणार आहे. यामध्ये शेततळ्याच्या आकारानुसार अनुदान 16,869 ते 1,67,000 रुपयांपर्यंत अनुदान देण्यात येईल, असे शासन निर्णयात नमूद करण्यात आले आहे. शेतकरी सुविधा केंद्रासाठी काय? मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांना सर्व सुविधा एकाच ठिकाणी उपलब्ध करून देण्यासाठी 2778 शेतकरी सुविधा केंद्र उभारण्यास मान्यता देण्यात आली आहे. यामधून ग्रामस्तरावर कृषी अवजारे, मृदा परीक्षण, जैविक खत उत्पादन, शीतगृहे, प्रक्रिया सुविधा उपलब्ध करणे, तसेच शेतकऱ्यांना सामुदायिक स्वरूपात शेतीसाठी आवश्यक असणे किफायतशीर दरात देणे आणि ग्रामरोजगार वाढवणे आणि स्थानिक मूल्यवर्धनास चालना देणे हे उद्दिष्ट निश्चित करण्यात आली आहेत. प्रत्येक केंद्रासाठी सरासरी प्रकल्प खर्च 3 कोटी रुपये असून कमाल सरकारी अनुदान मर्यादा 1,80,80,000 रुपये ठेवण्यात आली आहे. यामुळे मृद परीक्षण प्रयोगशाळा, जैविक खत उत्पादन केंद्र, भाडेतत्वावर अवजारे व ड्रोन उपलब्धता केंद्र, गोडाऊन व शीतसाखळी सुविधा, कीड नियंत्रण सामग्री व अन्नद्रव्य घटक याचा समावेश आहे. मुख्यमंत्री शेतकरी ड्रोन किती अनुदान मिळणार? तर मित्रांनो, शेतीतील यांत्रिकीकरणाच्या पुढील टप्प्यात आता ड्रोन तंत्रज्ञानाला मोठं महत्त्व दिलं जात आहे. या अंतर्गत राज्यात 5000 कृषी ड्रोन पुरवले जाणार आहेत. यामध्ये कृषी पदवीधरांसाठी ड्रोन किमतीच्या 50% किंवा 5 लाख रुपये अनुदान देण्यात येणार आहे. तर इतर लाभार्थ्यांसाठी 40% किंवा 4 लाख रुपये अनुदान देण्यात येणार असून ड्रोन खरेदीसाठी महाडीबीटी पोर्टलवर ऑनलाईन अर्ज करावा लागणार आहे.